हॅलो गाईज, तर Shrutika handicraft या यूट्यूब चॅनलवर पुन्हा एकदा तुम्हा सर्वांच्या मनापासून स्वागत. जर चॅनलवर जर नवीन असाल तर प्लीज चॅनलला सबस्क्राईब करा. तर आज आपण रुखवंताचाच प्रकार म्हणजेच पावलं कसे तयार करायचे ते बघणार आहोत. चला तर मग वेळ न घालवता व्हिडिओला स्टार्ट करूया. हे बघा, मी इथे पेन्सिलने पाऊल काढलं होतं, ते पाऊल मी कट केलेलं आहे. हे बघा, मी ते एक संचुली पेपर घेतलेला आहे. त्या पेपरवर हे पाऊल ठेवून याच मापाने पाऊल कट करून घेणार आहे. हे बघा, इथे आपलं पाऊल कट झालेलं आहे. तर आपल्याला सात पाऊलं पाहिजेत, तर अजून सहा पावलं आपण असे सेम कट करून घेणार आहोत. हे बघा, इथे आपले सातही पाऊल कट करून रेडी आहे. बघा, अशा प्रकारे तुम्ही पण पावलं कट करून घ्यायचे आहेत. हे व्हाईट कलरने असं डेकोरेट केलेलं आहे. हे बघा, अशा प्रकारे सातही पावलं आपल्याला व्यवस्थित असे डेकोरेट करून घ्यायचे आहेत. बघा किती सुंदर दिसत आहेत. पुट्टा कट केलेला आहे. अशा प्रकारे अजून आपल्याला सहा पुट्टे कट करून घ्यायचे आहेत. बघा, आपले सातही पुट्टे कट करून झालेले आहेत. बघा, मी इथे पुठ्ठ्याला संचुली पेपर लावलेला आहे आणि त्यानंतर मार्करनी सर्व अर्थ लिहिलेले आहेत. पहिल्या प पहिलं पाऊल, दुसरं पाऊल, तिसरं पाऊल, चौथं पाऊल, पाचवं, सहावं आणि सातवं, हे सर्व साती पाऊलाचे अर्थही लिहिलेले आहेत. मी इथे फेविकॉलने सर्व पाऊलं चिपकवून घेतलेले आहे. अशा प्रकारे तुम्ही चिपकवून घ्यायचे आहेत. मी इथे लेस लावलेली आहे. अशा प्रकारेच सर्व याला लेस लावून घ्यायची आहे. त्यानंतर मी इथे गन लावून सर्व असं जॉईंट केलेलं आहे. बघा, सातही पाऊल. तर बघा, इथे आपले पाऊल रेडी झालेले आहेत. तर बघा किती सुंदर असे आपले पाऊलं तयार झालेले आहेत. तुम्ही बघू शकता किती छान दिसत आहेत. तर व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा. भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये.